नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित मानधन तत्वावर आणि इतर महत्त्वपूर्ण पदाच्या जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षक पाहिजे. तेलुगू अल्पभाषिक शिक्षण संस्था, श्री जाममुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर संचालित श्री जाममुनी प्रशाला सोलापूर. शाळेचे नाव श्री जाममुनी प्रशाला सोलापूर. ॲड्रेस आहे कुमठा नाका, टी व्ही सेंटर समोर, सोलापूर. येथे शंभर टक्के अनुदानित शाळेत खालील रिक्त जागा भरावयाचे आहे. तर पहा, ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. या शाळेत खाली दिलेले रिक्त जागा भरण्यात येत आहे किंवा भरावयाचे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील अर्जासह व शैक्षणिक पात्रतेचे मूळ प्रमाणपत्र व छायांकित प्रतीसह खालील पत्त्यावर स्वखर्चाने दिनांक तीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत अकरा ते पाच या वेळेत अर्ज देणे आवश्यक आहे. उमेदवारांना स्पष्ट सूचना आहे. स्वहस्ताक्षरातील अर्जासह उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेचे मूळ प्रमाणपत्र व त्या मूळ प्रमाणपत्राच्या छायांकित प्रतीसह खाली दिलेल्या पत्त्यावर स्वखर्चाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अकरा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत या वेळेत अर्ज देणे आवश्यक आहे. अनुक्रमांक एक, पद सहशिक्षक. पदाचे नाव सहशिक्षक. शैक्षणिक पात्रता B A B Ed oblique B P Ed, म्हणजे बी ए बी एड चालेल किंवा B A B P Ed. विषय मराठी, माध्यम मराठी. वेतनश्रेणी शिक्षणसेवक, पदसंख्या एक जागा. स्थळ श्री जाममुनी प्रशाला, कुमठा नाका, क्रीडा संकुलजवळ, सोलापूर. टीप: T E T oblique C T E T उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. या ठिकाणी उमेदवारांना विशेष सूचना दिली आहे. T E T paper two किंवा C T E T paper two उत्तीर्ण असल्यास अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. अध्यक्ष श्री जाममुनी मोची समाजसेवा मंडळ, लष्कर, सोलापूर. जाहिरात क्रमांक दोन, पाहिजेत माध्यमिक लोकशिक्षण मंडळ, सिन्नर. पत्ता address S G public school, Sinnar प्राथमिक विभाग, सिन्नर शिर्डी रोड, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, pin code four double two double one two. Sinnar Bhushan मा आ स्व सूर्यभानजी गडाख नानासाहेब यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या विविध प्राथमिक, माध्यमिक ऑब्लिक उच्च माध्यमिक विद्यालयात अनुदानित ऑब्लिक विनाअनुदानित ऑब्लिक कायम विनाअनुदानित ऑब्लिक स्वयंअर्थसहाय्यित ऑब्लिक मानधन तत्वावर खालीलप्रमाणे पदे तातडीने भरणे आहेत. तर खाली दिलेल्या तक्त्यात जी पदे दिली आहेत ती पदे तातडीने या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदाचे नाव शिक्षक ऑब्लिक शिक्षणसेवक. शैक्षणिक पात्रता एम ए बी एड. विषय मराठी, मराठी विषयाकरता आहे पहिली जागा. दुसरे पदाचे नाव आहे शिक्षक ऑब्लिक शिक्षणसेवक. शैक्षणिक पात्रता एम ए बी एड इंग्रजी, इंग्रजी विषयासाठी. त्यानंतर आहे पदाचे नाव शिक्षक ऑब्लिक शिक्षणसेवक. शैक्षणिक पात्रता M S C B Ed biology.
बायोलॉजी विषयाकरिता जागा आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव शिक्षक ऑब्लिक शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता M S C B Ed chemistry, chemistry विषयाकरता जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव शिक्षक ऑब्लिक शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता M S C B Ed physics, physics या विषयाकरिता जागा आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव शिक्षक ऑब्लिक शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता M S C B Ed गणित, ही गणित विषयासाठी जागा आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव शिक्षक ऑब्लिक शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता M Com B Ed accountant, accountant या विषयाची जागा आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव लॅब असिस्टंट, शैक्षणिक पात्रता बी एस सी. त्यानंतर आहे शेवटचे पदाचे नाव लिपिक, शैक्षणिक पात्रता एम कॉम सोबतच टॅली टायपिंग. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदांसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्ज सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रतीसह स्वतः समक्ष संस्थेच्या वरील पत्त्यावर किंवा हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, या ईमेलवर स्वखर्चाने दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत पोचतील असे पाठवावे. उमेदवारांना सूचना आहे, वरील पदासाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील म्हणजे स्वतः लिहिलेल्या हस्ताक्षरातील अर्ज सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रतीसह म्हणजे सर्वच मूळ कागदपत्रांच्या झेरॉक्स काढून त्या स्वतः साक्षांकित करून, सही करून, स्वतः साक्षांकित करून अशा झेरॉक्स प्रतीसह स्वतः समक्ष संस्थेच्या वर दिलेल्या पत्त्यावर, वरील पत्त्यावर किंवा हा ईमेल ॲड्रेस आहे, या ईमेलवर स्वखर्चाने दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच तीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत पोचतील असे पाठवावे. श्री राजेश सूर्यभान गडाख, सेक्रेटरी, माध्यमिक लोकशिक्षण मंडळ, सिन्नर. जाहिरात क्रमांक तीन, Shri M T S P M S Yashwantrao Chavan Primary Secondary and Higher Secondary C B S E School, Mangrulpir, District Washim, M S, application number double one three zero seven four five. शाळेचे नाव आहे Yashwantrao Chavan Primary Secondary and Higher Secondary C B S E School. He C B S E शाळा आहे. ॲड्रेस पत्ता Mangrulpir, District Washim, M S, Maharashtra, application number double one three zero seven four five. Required teachers, शिक्षक पाहिजेत. Applications are invited for the session two thousand twenty five to two thousand twenty six. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव प्रिन्सिपल. नंबर ऑफ पोस्ट, एकूण रिक्त जागा एक जागा. प्रिन्सिपल या पदाची एक जागा आहे. Minimum qualification M A oblique M S C B Ed with five years principal oblique teaching experience, English medium school or C B S E school. तर पहा, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे प्रिन्सिपल या पदासाठी M A B Ed with five years principal or M A B Ed with five years teaching experience. त्याचबरोबर एम ए बी एड नसेल तर M S C B Ed with five years principal म्हणून काम केल्याचा अनुभव किंवा M S C B Ed with five years teaching experience, English medium school or C B S E स्कूलकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव, name of post administrator, number of post एकूण दोन जागा. Minimum qualification M A oblique M S C B Ed oblique M B A with experience. M A B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल किंवा M B A with experience. त्यानंतर आहे पदाचे नाव टी जी टी मॅथ, एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C math plus B Ed, म्हणजेच B S C math plus B Ed चालेल किंवा M S C math plus B Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव टी जी टी सायन्स, एकूण चार जागा. शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C science plus B Ed, म्हणजेच B S C science plus B Ed चालेल किंवा M S C science plus B Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव T G T computer, A I knowledge must, एकूण तीन जागा. Minimum qualification B S C oblique M S C, B C A oblique M C A with teaching ability. त्यानंतर आहे पदाचे नाव T G T S S T, T G T social studies, एकूण तीन जागा. Minimum qualification graduation, M A with history, geography, economic, political science plus B Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव T G T English, number of post एकूण चार जागा. शैक्षणिक पात्रता graduate oblique M A with English plus B Ed, म्हणजे ग्रॅज्युएट प्लस बी एड चालेल किंवा M A with English plus B Ed चालेल. त्यानंतर आहे पदाचे नाव टी जी टी मराठी, एकूण तीन जागा. Minimum qualification graduate oblique M A with Marathi plus B Ed, म्हणजे graduate with Marathi plus B Ed चालेल किंवा M A with Marathi plus B Ed चालेल. त्यानंतर आहे पदाचे नाव टी जी टी हिंदी, एकूण तीन जागा. Minimum qualification graduate oblique M A with Hindi plus B Ed, म्हणजेच graduate with Hindi plus B Ed चालेल किंवा M A with Hindi plus B Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव फिजिकल टीचर, एकूण दोन जागा. Minimum qualification graduate M P Ed oblique B P Ed. त्यानंतर आहे शेवटचे पदाचे नाव आर्ट ऑब्लिक क्राफ्ट टीचर, एकूण तीन जागा. Minimum qualification A T D oblique G D art oblique B F A. नंतर आहे पदाचे नाव म्युझिक टीचर, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता graduation oblique पेचे specialization in music oblique music Visharad oblique instrumental and vocal. तर म्युझिक टीचर या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन किंवा स्पेशलायझेशन इन म्युझिक किंवा म्युझिक विशारद, संगीत विशारद किंवा इन्स्ट्रुमेंटल अँड वोकल. त्यानंतर आहे पदाचे नाव ॲक्टिव्हिटी टीचर, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता dance oblique drama sorry dance drama comma curriculum activity. त्यानंतर आहे पदाचे नाव काउन्सिलर, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता एम ए सायकॉलॉजी. त्यानंतर आहे पदाचे नाव लायब्ररियन, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता बॅचलर ऑफ लायब्ररी म्हणजेच B Lib Science, Bachelor of Librarian Science oblique M Lib Science म्हणजे Master of Librarian Science, proficiency in library software and e library, knowledge of age appropriate books for student. त्यानंतर आहे पदाचे नाव लॅब अटेंडंट, एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता graduation, knowledge of science lab oblique computer lab. तर पहा, लॅब अटेंडंटसाठी एकूण तीन जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन, त्याचबरोबर knowledge of science lab, science lab लॅबॉरेटरीचे knowledge असायला पाहिजे किंवा कम्प्युटर लॅबॉरेटरीचे नॉलेज असायला पाहिजे. त्यानंतर आहे पदाचे नाव स्टोअर कीपर, एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट. त्यानंतर आहे पदाचे नाव प्री प्रायमरी, एकूण सहा जागा. शैक्षणिक पात्रता graduate with Montessori training, D Ed, B Ed. Information सूचना: Apply with C V and photo before five February two thousand twenty five. तर सादर करायचा आहे अर्ज apply with C V, C व्हीसहित apply करायचा आहे. त्याचबरोबर फोटो पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आधी अप्लाय करायचा आहे सी व्हीसोबत फोटोसहित. आणि candidates can apply on the website. उमेदवार वेबसाईटवर अप्लाय करू शकता. ही वेबसाईट दिली आहे. Salary as per state government oblique C B S E norms, deserving candidates. निवड झालेल्या उमेदवाराला सॅलरी, वेतन किंवा मानधन state government oblique C B S E नॉर्म्सनुसार मिळेल. त्यानंतर आहे experience from C B S E school will be preferred. C B S E शाळेचा जर अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. Fluency in English and knowledge of computers is a must with digital class boards. Digital class boards सहित आणि इंग्रजी विषयावर प्रभुत्व असणे आणि कम्प्युटरचे नॉलेज असणे हे आवश्यक आहे. त्याचबरोबर डिजिटल क्लास बोर्डचे सुद्धा ज्ञान असायला पाहिजे. Candidate will be invited for an interview after their application have been review. त्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलावण्यात येईल. ॲप्लिकेशन त्यांचे रिव्ह्यू केल्यानंतर त्यांना बोलावण्यात येईल मुलाखतीला. फोन नंबर दिलेले आहेत. एकूण तीन फोन नंबर या ठिकाणी संपर्क करण्यासाठी दिले आहे. ईमेल I D दिला आहे, वेबसाईट दिली आहे, व्हॉट्सॲप नंबर दिला आहे nine eight five zero three eight zero eight zero seven, president oblique secretary. क्रमांक चार, सिद्धेश्वर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. हॉस्पिटलची जाहिरात आहे. सिद्धेश्वर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, अर्जंट रिक्वायरमेंट, तात्काळ भरती आहे. पोस्ट नंबर, पदाचे नाव I C U houseman, I C U and critical care experience, night shift करिता आहे. I C U I C U houseman. Number of post एकूण दोन जागा. त्यानंतरची पोस्ट आहे वार्ड हाऊसमॅन, मॉर्निंग अँड इव्हिनिंग शिफ्टकरिता एकूण चार जागा. त्यानंतरची पोस्ट आहे नर्सिंग इन्चार्ज, एक जागा आहे. त्यानंतरचे पद आहे nursing staff I C U experience, nursing staff पाहिजे आहे, I C U अनुभव, एकूण सहा जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव X-ray technician night shift, X-ray टेक्निशियनची जागा आहे नाईट शिफ्टमध्ये एक जागा. आणि शेवटचे पद आहे अकाउंटंट, एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना, ईमेल ॲड्रेस दिला आहे डॉक्टर भारती पुणे, डॉक्टर रविकिरण पाटील त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे. ॲड्रेस आहे double eight Budhwar Peth near S T stand Pune road Solapur. जाहिरात क्रमांक पाच, रजिस्टर नंबर दिला आहे. Cotton City Urban Credit Cooperative Society Limited Yavatmal. सेवा समर्पण विश्वास पाहिजेत. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. संस्थेला मुख्य शाखा यवतमाळकरिता कायमस्वरूपी तत्वावर खालील रिक्त पदे भरणे आहे. ही संस्था आहे. या संस्थेला मुख्य शाखा यवतमाळकरिता कायमस्वरूपी तत्वावर खालील रिक्त पदे, खाली दिलेले रिक्त पदे भरण्यात येत आहे किंवा भरणे आहे या संस्थेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शाखा व्यवस्थापक ब्रँच मॅनेजर, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता कोणतीही पदवी व बँकिंग क्षेत्रात पाच वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे पदाचे नाव दोन लेखापाल अकाउंटंट, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता बी कॉम टॅली अकाउंटिंग, अनुभवास प्राधान्य. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव रोखपाल कॅशियर, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता कोणतीही पदवी, अनुभवास प्राधान्य. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव लिपिक क्लर्क, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता पदवी तथा संगणक ज्ञान. त्यानंतर आहे पदाचे नाव अनु सॉरी अनुक्रमांक पाच, पदाचे नाव सुरक्षा रक्षक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता दहावी पास. त्यानंतर अनुक्रमांक सहा, पदाचे नाव शिपाई, एक जागा, शैक्षणिक पात्रता दहावी पास. त्यानंतर आहे अनुक्रमांक सात, पदाचे नाव दैनिक आवर्त ठेव प्रतिनिधी डेली कलेक्शन एजंट, पदसंख्या एकूण दहा जागा, शैक्षणिक पात्रता दहावी पास. इन्फॉर्मेशन सूचना सूचना उमेदवारांनी खालील दिलेल्या पत्त्यावरून अर्ज घ्यावेत. संस्थेचे अधिकृत अर्जच स्वीकारण्यात येईल, इतर कोणतेही अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. अर्ज घेऊन मुलाखत देण्यात अर्ज घेऊनच मुलाखत घेण्यात येईल. अर्ज वाटप दिनांक आहे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. वेळ सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत. मुलाखत आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा ते पाच, सोमवारला. अर्ज वाटप व मुलाखतीचे स्थळ मुख्य शाखा, Cotton City Urban Credit Cooperative Society Limited, Yavatmal. आणि हा ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक दिला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे.